मंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे. तर बघा, आदिती तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी घोषणा केलेली आहे की तुम्हाला लवकरच हे पेमेंट मिळणार आहे, 1500 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि जे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, तर त्यांनी सांगितलं आहे की तुमची ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. तर आता अगोदर ज्या बहिणींना जे लाभ मिळाले होते 1500 रुपये, म्हणजे टोटल तुम्हाला 16,500 रुपये जमा झाले आहेत सर्व हप्त्यांचे, 11 हप्त्यांचे. तर तुम्हाला हा लाभ आम्ही बंद होऊ देणार नाही, सर्वांना हे पाहिजे. परंतु ज्यांना अगोदर ज्यांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, वाहन आहे, चारचाकी, ट्रॅक्टर आहे, त्यांना मिळालेला होता, परंतु त्यांच्याकडून आम्ही हे पेमेंट जे आहे ते वापस घेणार नाहीत, पैसे वापस घेणार नाहीत, फक्त त्यांचा लाभ आम्ही आता बंद करणार आहोत. तर अशी त्यांनी माहिती दिलेली आहे आणि सर्वांना आम्ही पैसे खात्यामध्ये जमा करणार आहोत. ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, जून महिन्याचा हप्ता लवकरच आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत, त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आणि ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत 1500 रुपये मिळाले नाही तर त्यांना 1500 रुपये पण खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्यांना मे महिन्याचा हप्ता आलेला नाही त्यांना मे प्लस जून दोघी हप्ते मिळून 3000 रुपये जे आहेत ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींना जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे की लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. बघा, जे बाकी जिल्हे आहेत त्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यात पैसे आले का कमेंट बॉक्समध्ये कळवून नक्की सांगा की आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. तर बघा, ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे की लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. तर आजचे तुमचे बघा 23 जून आहे, 23 जून आहे, तर तुमचे 24, 25, 26, 27, 28 तारखेपर्यंत तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जून महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळू शकतो. म्हणजे महिन्याच्या चौथ्या शेवटच्या आठवड्यामध्ये हप्ता तुम्हाला खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर अशी मोठी अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाचे आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तुम्हाला जे कर्ज आहे, जे तुम्हाला लाडक्या बहिणींना कर्ज पण उपलब्ध करून दिले जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी बघा, आम्ही लाडक्या बहिणींना जो शब्द दिलेला आहे तो आम्ही पाळणार. आणि बघा, लाडक्या बहिणींना ज्या संस्था आहेत, पतसंस्था आहेत, त्यांच्यामार्फत तुम्हाला कर्ज दिले जाणार आहे. त्यामध्ये बघा, जे 1 लाख रुपयेपर्यंत त्यांनी सांगितले की 1 लाख रुपयापर्यंत 50,000पर्यंत तुम्हाला लोन दिले जाणार आहे आणि ते 0% व्याजदरावर असणार आहे. त्यासाठी ही मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे.
व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना बघा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लवकरच तुम्हाला जो जून महिन्याचा हप्ता आहे तो जमा होणार आहे. तसेच पुढे बघा की ज्यांना ज्यांना 11 हप्त्याचे पैसे आले नाही त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की आम्हाला अजून आले नाहीत आणि तुमचा जो 12वा हप्ता आहे तो जून महिन्याचा तो लवकरच जमा होणार आहे. तर आताची मोठी अपडेट समोर आलेली आहे की बघा लाडक्या बहिणींना लवकरच जे कर्ज आहे ते दिले जाणार आहे. बघा 0% व्याजदरावर तुम्हाला कोणताही व्यवसाय त्यामध्ये करता येणार आहे, घरगुती व्यवसाय करता येणार आहे. त्यामध्ये तुम्ही जे महिलांसाठी चांगले जे कोर्सेस आहेत ते तुम्हाला करता येणार आहे आणि महिला सक्षमीकरणासाठी शासनाने आता नवीन पाऊल उचललेलं आहे. लवकरच लाडक्या बहिणींना 0% व्याजदरावर हे कर्ज दिले जाणार आहे. तर बघा अशा प्रकारे जे सरकार आहे लाडक्या बहिणींसाठी नवनवीन आणि लेटेस्ट अपडेट घेऊन येते. बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींना 1500 रुपये, 2100 रुपये तसेच जे जून महिन्याचे 2100 रुपये होते ते मिळणार आहेत बघा. त्यामुळे सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी जे लघु उद्योगासाठी, गृहउद्योगांसाठी, व्यवसायासाठी ही कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. लाडक्या बहिणींना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी शासन त्यांना ज्या मदत करत आहेत 2100 रुपयेप्रमाणे जे तुमचा 2100 रुपये हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला दिला जाणार आहे. परंतु अद्याप त्यापर्यंत घोषणा झालेली नाही, परंतु तुम्हाला तो राखीव ठेवण्यात आलेला आहे 2100 रुपये हप्ता. आता जे लाडक्या बहिणी आहेत 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ, 2 कोटी 50 लक्ष महिलांना लाभ देण्यात येणार आहे. हा जो तुमचा 12वा हप्ता आहे त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि लवकरच त्यांना जो हप्ता आहे 12वा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आता तुमची बघा लवकरात लवकर जे लाडकी बहीण योजना आहे ती जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट, लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी शासनाने एक नवीन पाऊल उचललेले आहे आणि लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. आणि पुढे बघा शासन तुमच्यासाठी जे नवनवीन निर्णय घेत आहे लाडक्या बहिणींसाठी, जशी मी माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे जून महिन्याचे, जुलै महिन्याचे जे तुमचे 11 हप्ते जमा झालेले होते 16,500 रुपये आणि आता तुमचा जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे आणि त्या संदर्भात मोठी अपडेट पण समोर आलेली आहे. लवकरच जे अदर जिल्हे आहेत, नगर वगैरे जे आहेत, सांगली, सातारा, नगर, बाकी जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्या जिल्ह्यामध्ये पण पैसे यायला सुरुवात होणार आहे. 36 जिल्ह्यांमधून तुम्हाला कोणता जिल्हा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर लवकरच तुम्हाला 36 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्या जिल्ह्यामध्ये पण पैसे येणार आहेत. DBTद्वारे ट्रान्सफर झालेले आहे आणि अजितदादा पवार यांनी मोठ्या 3.75 कोटी लाखाच्या चेकवर सही केलेली आहे. आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.